तो शूटिंग यो रे येयल्या
बरं रे.
दाखोवपाक ही परिस्थिती. जाणो ना फोटो घेवन रावता तितक्याचे पळय मागीर सगळ्यांचो हे करू फोटो तरी.
आमदार शेट्ये हांच्यांनी, दोतोर शेट्ये हांच्यांनी बिचोली मतदारसंघाचे चौऱ्याण्णव फॉर्म अशेच गेले वेस्ट आनी तांकां एकूय रुपयाची मोबदलो न मेळ्ळाची तांच्यांनी रेनी हातून एसेंब्ली सेशना भितर हो विशय काडिल्लो गेले वर्साचे. मागीर ताका उत्तर दिलें की ना, तांचे लेट पावले, उशिरा पावले.
हांव सगळ्याक
अशें अशा पद्दतीन तुमकां प्रोविजनच ना, सरकारा कडेन कांयच प्रोविजन ना की अशें अचानक जर हानी जाली जाल्यार कितें करपाचें. आनी अन्नदाता म्हणटा आमचो शेतकरी श्रेश्ठ, फाल्यां सगळ्यांचो तो अन्नदाता. शेती पिकल्यारूच आमी जगतले. हे कॉन्क्रिटीकरण जे सरकारान चलयलां पळय तेतून कोणाची पोटां भरची ना. सरकार आपलें पोट पळयता.
सारकें
हे कॉन्क्रिटीकरण करप म्हणजे कन्वर्शनां करून जमनी बेगीन तेंच्यांनी तुमी शेती बंद करची आनी फाल्यां ही सरकार विकून तेचेर कांय तरी कन्वर्शनां करून खातलो.
हय.
हें सद्या चल्लां, हे लक्ष आहा ते जमनीचेर, तुमचें लक्षां घ्या. सो ह्या अशा परिस्थितीन मागणी करता की ह्या अन्नदातांक उपाशी दवरूं नाका, तांचे जे कॉम्पेन्सेशन वेळोचेर वेळ दिवचे आनी तांचो प्रश्न मेकळो करचो. धन्यवाद.
Yes sir.
शेत आहा न्ही, तितून तेणी अर्दे शेत कातरले आनी अर्दे शेत कातरुपाचें ते सांडूनच गेलो.
कातरुपाचे सांडून गेला तो. प्रवीणान येले आनी पालया येले.
कित्याक कित्याक
वन मिनिट मी सांगता ते
कित्याक तें हांव नकळो.
कातरूंक ना कित्याक?
हे मी सारकें सांगता. जे शेत शेतान मशीन घातलेले ते शेतान मशीन तीन दिसाच्या कामाक धा दीस लागले तरी ते काम कंप्लीट जावंक ना. आनी ते कंप्लीट जावंक ना तरी आसतना थंयसर आयज दोन दिसाचे एका दिसाचें काम आहा. मशीन बरें जर आसा जाल्यार चार वरांचेच काम आहा.
सगळ्या पाण्यान बुडोवन गेले ते.
तरी आमी एका दिसाचें काम म्हणटा तरी आसतना ते मशीन काडून खंय तरी हेले माजरा हेले काय पालया हेले आनी ते लोकांचे आयज शेता शेतान पाणी भरल्या.
पालये पालया येले पालया.
आयज एग्रीकल्चराच्या ऑफिसराक आपयलेले मी, तेंच्यांनी फोटो मारून गेल्या, नुस्तें शेत पाणया पोंदा गेल्लेले आहा.
हां, येवन पाहणी करून गेले ते.
पाणी करून मी आपयलेले तांकां, जस्ट अडजांक ते येयल्ले, ते पाणी करून गेले, फोटो मारून बी घेवन गेले आमचे.
ओके. येस.
पूण गेले म्हणून तर काय ना, ते आमकां सबसिडी काय आहा न्हू, हेची जे लुकसाण भरपाई आहा न्हू
ती
आमी आता
नुकसान भरपाई आहा
ती आमकां योग्य दिवची.
सगळी खंडाची करता शेतां, हे तरी आपले भाटकार
नाजाल्यार आमी जर ना मेळटले आमी फॉर्मात भरना. सगळे राटावळी करून गेल्या
कित्याक ते
खरेच आमी कंदाची म्हाका दिसता नांगरणेचे वीस पंचवीस हजार आमचे नांगरणेचे आयले.
वर्सा आमी केले, तेच्या आदल्या वर्सा केले, आमकां कांयच मेळांक ना. तुमी फोटो मारा, फॉर्म भरा आनी दिया म्हूण सांगलें, पूण आयज पर्यंत आमकां केन्नाच लुकसाण भरपाई मेळांक ना, आयज पर्यंत मेळांक ना.
कितें मेळोंक ना, लुकसाण भरपाई केन्नाच मेळोंक ना. आमी फॉर्म
ते काय म्हणटात, दोन वर्सां आमी भरली फॉर्म, आमकां काय मेळ्ळें, कित्याक भरुया? तरी आतां तांकां थोडो फोटो मारूंक सांगले, तुमी स्वताचो फोटो मारा, आमी फॉर्मां हाडून दिता म्हूण सांगली, फॉर्मां भरुया आनी दिवया आनी पळोवया आमकां आतां गव्हर्मेंट दिता वा ना तो. इतकेच म्हाजें उलोवणें आनी हेचें
जवळ जवळ साडे तीन खाणी बी हांव ओंपतालो, बरोबर आहा. पीक म्हाजें जातालें कितलें, एकशे धा क्विंटल. आं, तर गेल्या वर्सा म्हाका तेतूंतले सत्तावन हजार रुपया मेळिल्ले. मातशें नुकसान कितकें जालें पळया. आतां ती म्हाज्या कडेन गेल्या वर्सा गेली म्हणटा म्हणून हांवें सोडून दिलें. म्हणून पांच जाणांनी केली, पांच जाणांनी केली म्हटल्यार तेंचेय बुडले भितर आतां, बरोबर आहा. मग अशें जर तुमी प्रोत्साहन दिता, टायमार जर आमकां मशिनां मेळनात, शेतीक सपोर्ट जर मेळना तर शेतकरी कितें करतलो फुडें? म्हणून हांवें
दिवाळीचे दिवाळीचे इव्हेंट करतलो, दिवाळीचे इव्हेंट करतलो.
म्हणून हांवें <laughs> म्हणून हांवें सगळी शेती सोडून दिली. साडे तीन खाणी बियांची सुवात आनी आयज तेंच्यांनी दुसऱ्यांनी पांच जाणांनी ओंपली, पण ते सुद्दां आयज पाणयांत बुडले. मी सोडली कित्याक गेल्या वर्सा म्हाजें कुसलें म्हणून.
अनुभव मेळ्ळो.
आं, हें सर खरें आसा.
कसलें करूं, आमी हांगासर एकय काडूंक ना, एक गोंडो व्हरांक ना.
आमी पयतीस सुद्दां
हे हांव हांव जें
गेल्या गेल्या वर्सा
लावचोच ना पयशे.
उलयता न्ही तें खरें आसा, हें
ह्या लावंक ना.
बरें, बरोबर
सगळें फुड्यान आहा.
आं, सांग, तुमी सांगा नायक, तुमी उलय.
बरोबर. कोणच हे हा.
आं, तर.
हांव विद्याधर उत्तम नायक, प्रेसिडेंट ऑफ पानकार म्हादरो. आमी शेती कर म्हणून गांवान फिरान फिरान लोकांक फुडें काडटा आनी शेती करूंक लायता. लोकांक शेती करपाचो सुद्दां उमेद ना. तेचें कारण म्हणजे पयलो म्हणजे उपताना आमकां मशिनरी मेळना. जी मशिनरी येता ते मिनिमम एका वराक पांच पांच हजार आम आमच्या कडसून घेता, प्रायवेट मशीन जे हाडटा आमी. आनी फक्त गव्हर्मेंटाचे एग्रीकल्चराचे आमकां फोडपाक मेळटा, उपण्याच्या टायमार केन्नाच मेळना. आनी तो भाड्याचे जर हाडले जाल्यार तो मातशे धा मिनटां वचान येवपाक पांचशे हजार म्हणटा. अशे पद्दतीन आमकां लुकसाण करून शेती करची पडटा. तरी आमी लोकांक प्रोत्साहीत करून करुया करुया म्हणटा म्हणून लोक करता, नाजाल्यार लोकांकय उमेद ना ती शेत. आयज म्हाज्या घरान म्हाजी बायल सांगता ते भानगडी घेवन बसा नाका, आमकां शेती नाका. गेल्या वर्साय आमी शेतांतलो कांय हाडूंक ना आनी अंदूय तेच जालें, तेन्ना शेती घेवपाक कित्याक नासतें म्हणून म्हाजी प्रत्यक्ष बायल उलयता. तेन्ना आमची एकच विनंती आतां सरकाराक, मशिनरी आमकां वेळेवर ह्या करून दिवची, टायमार मशिनरी दिवची, उपणेच्या टायमार टायमार मशिनरी दिवची. दुसरें म्हणजे आयज दसऱ्याक आयज म्हूर्त जाले आमचे,
हे दोन्ही काय ह्यो प्रवीण ह्या करता भानगडी करता.
मळपाचें.
दसऱ्याक मशिनरी येयले. जेन्ना आमकां मशिनरी ना, आतां एक मशीन खंयची हाडले ते डेली मोडपाक लागले.
डेली मोडांक लागले आनी तेणी काडूनच व्हेले आमचे थंय अर्दे सांडले.
दोन दिसाचा काम तेणी धा दीस काडले, धा दीस काडले म्हणून तेचो ठोकर खंय आमकां बसलो.
पाली
तेणी जर दोन दिसांनी ते कंप्लीट जाल्ले जाल्यार हे आमचे तीन दिसांनी जातले आसले. मागीर तेका लागून आमी आयज त्रासान पडले. थंय पालयान गेले, थंय एका दिसाचें काम थंय दोन दीस लागले.
बाग बंदीरवाडा थंय तीन दिसाचें काम धा दीस लागले.
पण ते मोडन मोडन
तितके मॉडर्न मॉडर्न दीसभर मॉडर्न मशीन हे पद्दतीची मशीन
आता टोटल कितले शेतकऱ्यांची लुकसाणी जाल्या?
मशिनरी हाडची, असली मशिनरी हाडची न्हू.
न्हू अर्द्या सांडून गेला विद्या, अर्द्या सांडून गेला तो सांग प्रवीण.
जेन्ना आमी साहेबा कडेन कॉन्टॅक्ट केलो, साहेबान मशीन दिता म्हूण सांगलें. दोन दिसांनी मशीन दिले, पावस लागलो.
पन्नास पन्नास शेतकऱ्यांची नुकसान झाली आहा.
साहेबाक म्हटलं मशिनां आमकां इतली आतां उसरां कित्याक दिल्या, तर साहेबान म्हाका सांगलें गेल्या वर्साचो पेमेंट पडोंक ना, तेका लागून आमी सत्तावीस मशिनां मागली, तेतूनसून तेराच मशिनां येयल्या, तेका लागून हो सगळो प्रॉब्लेम जाल्लेलो आहा.
ना सांग सांग ना सांग ना प्रवीणान अर्द्या
सांगा
टोटल कितले शेतकऱ्यांची लुकसाणी जाली आता?
सांडून गेलो मशीन तो आमकां खंय गोवा कडून आयलो
टोटल आतां जर ह्या करशीत जाल्यार शंबर शेतकऱ्यांची लुकसाण जाल्लेली आहा.
हयसून पाली आयलो न्हू मशीन.
हांगाच जावंक ना, तुया नाणिकाय शेतां आसा, तेच्या फुडें शेतां आसा, वचत थिंगा शेतां आसा आनी हेतूरच भागेली आहा शंबर.
तुवें
विद्या तूच सांग रे, तेणी प्रवीणान मदीं गेला अर्दवट.
आतां तूं दुसरें कितें हांव उलयता.
सर, कितें विशय जालो सर?
आज आमी तुयें गांवांत सगळे शेतकरी बंधू जमलेले आसा. काही जाणांनी म्हजे कडेन हो विशय केलो की अवकाळी पावसा म्हणून शेती तेंची काबार जाली, नश्ट जाली. गेले सतत चार दीस जो पावस पडटा तेजे तुमी पळयले आतां शेतकरी सकयल आशिल्ले, गुडघोभर पाणयान ताची शेती आज जी पडलेली आसा शेती, आनी चार दीस पावसान ती शेती तशीच पडून आज खंय तरी रुजपाची परिस्थिती आयिल्ली आसा, रुजली रुजली.
उजली.
तर तेंचे कडसून जी म्हायती म्हाका मेळटा त्या कोतान सांगता. आमी सदांच म्हणटा शेतकरी राजा, शेती सगळी म्हत्वाची, शेती ना जाल्यार आमी काय खातले हे सरकार भाश्य करता. पण जेन्ना तेंचेर जेन्ना वेळ येता, आज जेन्ना तांकां शेती पिकलेली, भर उबी शेती आशिल्ली, गेलो पंदरा वीस दीस ते मशिनाची प्रतिक्षा करता, मशिना खातीर धडपड करता, ट्राय करता, जाल्यार मशीन तांकां मेळना. म्हाका विचार विचारले तांकां की तेन्ना कळ्ळें की गेल्या वर्साचे जे कितें रेंट्स आशिल्ले मशिनाची ती पे करूंक ना आनी ताका लागून आतां मशीन येवपाक रिफ्यूज करता. आतां मशिनां मेळना आनी तांची शेती कापपाची तशीच उरली आनी ती अवकाळी पावसान आतां ती गेली. हें लुकसाण किती तरी लाखो रुपयाचें नुकसान ही शेतकऱ्याक जाल्लें आसा. एक एकट्याक जवळ जवळ पन्नास साठ पन्नास साठ हजार रुपयाची ताची बियाणे आनी बाकीचे सगळे कश्ट मेहनत सगळी वाया पाण्यान गेली. तर अशा वेळार शेतकऱ्यांक शेतकऱ्याक प्रोत्साहन करचें की सरकारान आनी कितें करपाचें? मोठे मोठे इव्हेंट हांगा जातात, दिपोत्सव जाता आनी कितें जाता म्हणून आमी आयकता, ते कोणा खातीर हे? जर शेती जी शेतकऱ्याचें अन्न आनी आमचें सगळ्यांचें अन्न जे शेतकरी राबता ताका ताका लागून अन्न सगळ्यांक मेळटा आनी तेंच जर अन्न पिश्ट पिड्यार जावन वता, एक मशीन अवेलेबल करूं शकना ही सरकारी यंत्रणा आमची, जाल्यार केदो अन्याय हो. शेतकार पूर्ण वर्षभर कश्ट करता, काबाड करता, पण जेन्ना मेकनायज आमी म्हणटा, मेकनायज मशिनरी हाडची, हें करची आनी शेती शेतीक प्रोत्साहन करतले आमी अशें तशें, हें फक्त पेपरा पुरतें मर्यादीत उरलां. प्रत्यक्षान जेन्ना आज तुमी पळयता इतकी शेतकरी जे त्रासान आसात आनी तेजे भायर आनी कितें तरी जे कामा निमित्त पयस पावले, येवंक पावूंक ना, पण आज सगळी ही शेती तुमच्या दोळ्या मुखार आसा, ही सगळी शेती नाश जाले. आनी ही तुया गांवांतूच न्ही, मोरजे गांवांत सुद्दां हीच परिस्थिती आसा. आख्खे पेडणे तालुक्यान जवळ जवळ हीच परिस्थिती आसा. हो शेतकरी धश देशोधडीक लावपाचो प्रयास प्रयास आसा. सरकारच्या यंत्रणा कांयच कुचकामी आसा. तुमी जेन्ना एग्रीकल्चर ऑफिसर वता तेन्ना सांगता ना, येवन पळयता आमी, पळयता, मागीर केन्ना पळयतले? आनी आमकां आतां गेल्या विधानसभेच्या सेशनाक आमी पळयलें, दोतोर शेटीन प्रश्न काडिल्लो की चौऱ्याण्णव शेतकऱ्यांची जी तांकां कॉम्पेन्सेशन दिवपाची आशिल्ली ती ते दिवकूच ना. आनी मागीर ताका गेल्या वर्साची तर अंदू हय तांची तुमी मग बोला, तुमी
गेल्या वर्सा गेल्या वर्साची म्हाजी आहा.
आमची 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 हा
सांगा, हय तुमी सांगा मग. तर अशा पद्दतीन शेतकऱ्याची शेती वता, वाया वता, एक मशिनरी अवेलेबल नासल्या कारणान they are ready to pay काय तरी कॉम्पेन्सेट करून तांकां जर मशिनरी अवेलेबल जाल्ली आज तेंची शेती वाचतली आशिल्ली. आज असंख्य लाखो रुपयाची जी हानी जाल्या हेका जबाबदार कोण?
सत्तावीस मशिनरी मागलेले, फक्त तेरा मशिनरी येयले, पेमेंट जावंक ना म्हणून.
आं, पेमेंट जावंक ना म्हणून उत्तर मेळटा आमकां. जेन्ना प्रश्न विचारलो तेन्ना उत्तर मेळटा की मशिनरीचें पेमेंट जावंक ना म्हणून मशिनरी रिलीज जावंक ना आनी त्यो मशिनरी आमी तुमकां दिवपाक पावना. सेम गोश्ट म्हाका काही लोकांनी मोरजे सुद्दां हेंच सांगलें, तांकां मशिनरी मेळूं ना कारणान ती शेती तांची पावसान पडली. आमी अवकाळी पावस म्हणटा, पण हाका जबाबदार कोण? गेले पंदरा वीस दीस शेती उबी आसा,
दसरो दसरो जावन एक म्हयनो जालो,
उभी आहा, उभी आहा.
दसरो जावन एक म्हयनो जाल्यार शेती उबी आसा, कापपाची वेळ आसा आनी भर प्रयत्न करून सुद्दां तांकां जर मेळना जाल्यार शेतकरी शेती कडेन कसो वळटलो? आज शेतकरी शेत सोडून दुसऱ्या कामाक वता किंवा कितें तरी अन्नाची वेवस्था करता तो ती हेका लागून न्ही. पाठबळ हे सरकारचें मेळूंक जाय ताका, ते बिलकूल पाठबळ मेळना आनी असो राबून ताचे कश्ट वेस्ट, ताचे बियाणे वेस्ट, ताचे सारें वेस्ट, सगळे गोश्टी वेस्ट जाल्यो.
मेहनत वेस्ट.
आज आतां ताचे कडेन उलयता तांचे लागले जवळ जवळ साठ हजाराचें नुकसान तांकां जालां ऑलरेडी. हे पीक मेळटलें ते वेगळी गोश्ट आसा, पण सध्या तेंचे जे पयशे मोडल्यात शेती खातीर ते साठ एक हजार रुपये वेस्ट जाले तांचे.
बरोबर.
सो अशा पद्दतीन आमी सरकाराक जबाबदार न धरचे तर आनी कोणाक धरचे? आनी हेची सरकारान जाप दिवची. आतां एटलिस्ट तांकां योग्य मोबदलो तरी मेळचो, कारण गेल्या वर्साचे आमी पळयता अजून मोबदलो मेळलो ना तांकां, कांयच मेळूंक ना.
ना ना, काय मेळोंक ना. सगळे फोटो बिटो सगळे मारून धाडले.
या तुमी तुमी या, चल उलया तुमी.
PERNEM LIVE, संपादक निवृत्ती शिरोडकर, तुमच्या सेवेत तत्पर, अचूक आणि योग्य. जिथे विश्वास तिथेच नाव. PERNEM LIVE, Nivrutti Shirodkar. Live updates, योग्य माहिती आणि वेळेवर सेवा हेच आमचं वचन. PERNEM LIVE, निवृत्ती शिरोडकर, नाव भरोशाचा.